आपल्या घरामधील चांदीच्या मूर्ती, दागिने किंवा भांडी ही कालांतराने काळी पडू लागतात, तसंच त्यांची चमक देखील कमी होऊ लागते. चांदीमध्ये असलेल्या सल्फरचा हवेशी संपर्क आल्यामुळे चांदीच्या वस्तू काळ्या पडतात. तर त्या बऱ्याचदा चांदीच्या वस्तू आपण वापरात न आणल्याने त्या इतक्या काळ्या होतात की पुन्हा त्या चमकवणं खूप कठीण होऊन बसतं. तर चांदीच्या मूर्ती किंवा दागिने आणि वस्तू स्वच्छ करायला गेल्यानंतर त्या बऱ्याचदा पूर्णपणे स्वच्छ होत नाहीत. नाजूक नक्षीकाम असलेल्या जागी तसंच कोपऱ्यामध्ये स्क्रबर न पोहोचल्याने तिथे काळपटपणा कायम राहतो. त्यामध्ये चांदीच्या काळ्या पडलेल्या वस्तू पुन्हा चमकवण्यासाठी आपण त्या बऱ्याचदा सोनाराकडे नेतो, त्यामुळे त्या पुन्हा चमकू लागतात, मात्र कालांतराने त्या पुन्हा काळ्या होतात. यामुळे प्रत्येक वेळी सोनाराकडे जाणं शक्य नसतं, शिवाय खर्च देखील होतो. तर यासाठी आज मी तुम्हाला खूप छान अशा दोन टिप्स घेऊन आलेले आहे, ज्यामुळे तुम्ही घरच्या घरी चांदीच्या वस्तूंचा काळपटपणा दूर करू शकता आणि त्या छान अशा नव्यासारख्या चमकणार आहेत. तर आता सणांचे दिवस चालू होणार आहेत. प्रत्येक महिलेची धांदल उडलेली असते की ही दागिने स्वच्छ करायची. तर घरगुती साहित्यामध्ये घरच्या घरी आपण हे चांदीचे दागिने कसे स्वच्छ करू शकू याविषयीच्या टिप्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's corner मध्ये. तर इथे पहा, माझ्याकडे जे चांदीचे दागिने मी तिजोरीमध्ये ठेवले होते ते तुम्हाला मी दाखवते. बऱ्याच दिवस न वापर झाल्यामुळे किंवा एका ठिकाणी ठेवल्यामुळे अशी चांदी काळी पडते. तर ही क्लीन कशी करायची ती आपण पाहून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवते. गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये आपण जेवढी चांदीच्या वस्तू घेतल्या आहेत तेवढं पाणी, म्हणजे त्या बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे चहा पावडर टाकायची आहे. जी तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल ती चहा पावडर तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर एक चमचा तुम्हाला कोणतीही वॉशिंग पावडर असेल, जी कपडे धुण्यासाठी आपण पावडर वापरतो, त्याचा एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा आहे. जो आपण स्वयंपाकघरामध्ये बेकिंग सोडा वापरतो त्याचा एक चमचा या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. पाणी थोडंसं गरम झालं की चांदीची वस्तू आपण याच्यामध्ये बुडवून ठेवणार आहोत. म्हणजे चांदी बुडेल एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. ती पूर्णपणे वस्तू या पाण्यामध्ये बुडायला हवी. दोन ते तीन मिनटं आपल्याला पाणी असंच मंद आचेवरती उकळून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका मिनिटासाठी ही वस्तू आपल्याला या पाण्यामध्ये अशीच ठेवून द्यायची आहे. त्यानंतर एखाद्या चिमट्याच्या साहाय्याने ही वस्तू आपण बाहेर काढून स्वच्छ पाण्यामध्ये, त्याच्यावरती जी चहा पावडर लागलेली असते ती स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला बुडवून ती पावडर काढायची आहे.
तर ही चांदीची वस्तू आपण स्वच्छ पाण्याने धुवून काढणार आहोत. तर हे पहा, एवढ्याशा पाण्यामुळे किंवा चहा पावडरमुळे किती छान आणि सुंदर एकदम नव्यासारखा हा आपला दागिना निघालेला आहे. त्यानंतर याच्यावरती आपण पॉलिश करणार आहोत, ज्या जेणेकरून त्याला छान अशी चमक येईल. तर इथे आपल्या घरामध्ये कोणतीही पेस्ट असेल किंवा आपण जी कोलगेट पावडर वापरतो त्याचा उपयोग तर खूप छान होतो. तर माझ्याकडे आता कोलगेट पावडर नाही आहे, तर आपल्याकडे अशी कोलगेट असेल किंवा कोणतीही पेस्ट असेल तर ती आपल्याला तळहातावरती घेऊन अशी आपण त्या दागिनेला छान अशी लावून घेणार आहोत. कारण दागिनेला थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळे छान ही पेस्ट सर्व बाजूला या दा या दागिन्याला आपण छान अशी ही पेस्ट लावून घेणार आहोत. त्यानंतर न वापरण्यातला आपला आपल्या घरात जो ब्रश असेल, जो मऊ असेल तर तो ब्रश आपल्याला घ्यायचा आहे. अशा दागिन्यांमध्ये एकदम बारीक नक्षीकाम असतं, तर त्याच्यामध्ये काळपटपणा किंवा घाण अडकलेली असते, तर ती स्वच्छ करण्यासाठी अशा ब्रशचा आपल्याला वापर करायचा आहे. तर ही सर्व पेस्ट सर्व बाजूला किंवा सर्व जे छोटे छोटे पार्ट्स असतात किंवा छोटे नक्षीकाम असतं त्याच्यामध्ये आपल्याला या ब्रशच्या साहाय्याने ही पेस्ट लावून घ्यायची आहे. आणि आपल्याला पंधरा मिनटं तरी हे असंच लावून सोडून द्यायचं आहे. म्हणजे ही पेस्ट आपल्याला या दागिन्यावरती सुकवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर परत एकदा आपल्याला ब्रशच्या साहाय्याने हा दागिना स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर जिथे जिथे छोटं छोटंसं नक्षीकाम असतं तिथे हळुवारपणे आपल्याला या ब्रशचा वापर करायचा आहे. यानंतर हा दागिना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. ही वस्तू एकदम नव्यासारखी किंवा हा दागिना एकदम नव्यासारखा दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी जवळून दाखवते. बऱ्याच दिवस असाच ठेवल्या कारणाने किंवा त्याचा वापर नसल्यामुळे हा दागिना बऱ्यापैकी काळा पडला होता. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. खूप छान आणि सुंदर प्रत्येक आपल्याला जे नक्षीकाम दिसत आहे ते खूप सुंदर आणि स्वच्छ निघाले आहे आणि दागिना एकदम चमकत आहे. आपल्या घरातल्याच तीन वस्तू वापरून असा छान असा दागिना स्वच्छ झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही चांदीचे दागिने नक्की स्वच्छ करून पहा, तुम्हाला ही पद्धत खूप आवडेल आणि सोपीही आहे आणि वेळ अजिबात जात नाही, पटकन हे दागिने स्वच्छ होतात. तर जे दुसरे मी दागिने घेतले होते, इथे पहा हे पैंजण आहे, ते पैंजण ही खूप खराब होतं, आतली तर बाजू खूप काळी झालेली आहे. तुम्हाला एकदम मी जवळून दाखवते. जोडवी तर आपण रोज वापरत असतो, तर तेही कशी स्वच्छ करायची आपण पाहून घेऊयात. तर गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये या सर्व वस्तू बुडतील एवढं पाणी टाकायचं आहे. गॅस पेटवून घेऊयात. तर इथे पहा, जो बेकिंग सोडा मी मगाशी तुम्हाला सांगितला होता, तर असा आपल्याला हा बेकिंग सोडा मिळतो कुठेही मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. तर त्याचा एक चमचा या पाण्यामध्ये टाकायचा आहे. सर्वांच्या किचनमध्ये अशी अल्युमिनियम फॉईल असते मुलांच्या डब्यासाठी किंवा चपाती पॅक करण्यासाठी आपण असे अल्युमिनियम फॉईल प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्या फॉईलचे असे तीन ते चार बारीक बारीक तुकडे करून आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ज्या आपण चांदीच्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या सर्व याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. दोन ते तीन मिनटं हे पाणी आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे. कमी गॅसवरती हे आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकत असाल बेकिंग सोडामुळे इथं फेस आलेला आहे आणि पाणीही त्या चांदीतली घाण या पाण्यामध्ये उतरलेली आहे. तर तीन मिनिट झालेले आहे. तर ही अल्युमिनियम फॉईल तुम्ही पाहू शकत असाल, त्याचा कलर बदललेला आहे. पाण्याचाही कलर तुम्ही पाहत असाल, पाण्याचाही कलर काळपट असा झालेला आहे. तर चांदीमधली पूर्ण घाण या फॉईलमुळे आणि बेकिंग सोड्यामुळे यातली घाण बाहेर निघालेली आहे. तर यानंतर हे सर्व दागिने मी काढून घेत आहे. तर हे तर दागिने सर्व स्वच्छ आणि छान असे निघालेले आहेत. खूप छान चमकही आलेली आहे, परंतु थोडंसं पॉलिशिंग म्हणून मी याच्यावरतीही पेस्टचा वापर करणार आहे. तर तुम्ही सर्व दागिने जवळून पाहत असाल, एक चमचा बेकिंग सोडा आणि अल्युमिनियम फॉईलच्या साहाय्याने हे दागिने आपण स्वच्छ केलेले आहेत. तर या दागिन्यांवरती आपण थोडीशी पेस्ट लावून घेऊया आणि त्याच्या साहाय्याने या दागिन्यांना आपण चमक आणायची आहे. पाच मिनटं ही पेस्ट मी या दागिन्यांवरती तशीच ठेवलेली होती. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये ब्रश बुडवून हा ब्रश आपण या दागिन्यांवरती घासून घेणार आहोत. पैंजणामध्ये जी छोटी छोटीशी नक्षीकाम असतं किंवा छोटेसे होल असतात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी घाण अडकलेली असते, तर या ब्रशच्या साहाय्याने ही आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. सर्व दागिने घासून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला सर्वप्रथम धुवून घ्यायचे आहेत. सर्व चेन, जोडवी आणि पैंजण खूप छान असे निघलेले आहेत, एकदम नव्यासारखे झालेले आहेत. आता पुन्हा एकदा हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. इथे पहा, सर्व दागिने मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि कोरडेसुद्धा केलेले आहेत.
सर्व दागिने छान असे निघालेले आहेत. तर या घरगुती साहित्यातून तुम्ही घरच्या घरी अशी चांदीचे दागिने चमकवू शकता, तेही खूप कमी वेळामध्ये. इथे पहा, ही चांदीची चेन ही खूप छान अशी निघालेली आहे. तुम्हाला मला जोडवे दाखवायचे आहेत. जोडवे तर एकदम नव्यासारखे निघालेले आहेत, खूप चमक त्याला छान अशी आलेली आहे. या सणांच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीने घरगुती साहित्य वापरून तुम्ही नक्कीच चांदीचे दागिने घरच्या घरी छान असे क्लीन करून चमकवू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.